नानांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं शुभेच्छा देण्यासाठी मी इथं उपस्थित झालेलो आहे. आदरणीय नानांनी समाजाची सेवा करण्याचं व्रत मनामध्ये घेऊन अनेक वर्ष समाजाची सेवा केलेली आहे. खरं तर कोयना परिसरामध्ये त्यांचं दुर्गम विभागामध्ये असणारं गाव, त्याचं पुनर्वसन हे विजयनगरला झालं. नव्यानं पुनर्वसन झालेल्या गावामधला एक तरुण हा कराड तालुक्याची सेवा करतो, इतकी सेवा करतो की सबंध सातारा जिल्हा त्या तरुणाला आपलं मानायला लागतं. आणि त्यानंतर सातारा जिल्ह्यामध्ये चांगल्या पद्धतीनं पक्षीय पातळीवर त्या राजकारणाच्या माध्यमातून असेल किंवा सामाजिक माध्यमातून असेल, चांगलं संघटन जिल्हाभर करून तरुण कार्यकर्ते असतील, ज्येष्ठ कार्यकर्ते असतील, यांना बरोबर घेऊन काम करण्याचा प्रयत्न आदरणीय नानांनी केला. कृष्णा खोरे विकास महामंडळाचा अध्यक्ष, उपाध्यक्ष या नात्याने अनेक वर्ष त्यांनी काम केलं. त्याचबरोबर विधान परिषदेमध्ये देखील दैदिप्यमान कामगिरी आदरणीय आनंदराव नानांनी केलेली आहे. अजून देखील चांगल्या पद्धतीचं संघटन उभं करण्याच्या बाबतीमधलं काम त्यांचं चालूच आहे आणि त्यामुळं भारतीय जनता पार्टीच्या वतीनं मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि भविष्यातल्या त्यांच्या कारकिर्दीला देखील खूप शुभेच्छा देतो.